नमस्कार, मी प्रवीण मताई, विषय विशेषज्ञ, मांजरा कृषी विज्ञान केंद्र, लातूर. आज आपण माती परीक्षण करण्यासाठी मातीचा नमुना कशा पद्धतीने घ्यावा याचं प्रात्यक्षिक पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला मातीचा नमुना घेत असताना काही गोष्टीचं पालन करायचं आहे. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे की मातीचा नमुना घेत असताना आपल्याला बांधापासून पाच फुटाचा अंतर सोडायचं आहे. दुसरी गोष्ट, ज्यामध्ये ज्या ठिकाणी गुरेढोरे बांधण्याची जागा आहे ती जागा आपल्याला सोडून द्यायची आहे. ज्या ठिकाणी झाड आहे झाडाच्या खालची बाजू आपल्याला सोडून द्यायची आहे आणि त्यानंतर ज्या ठिकाणी पाणी थांबण्याची जागा आहे अशी जागा आपल्याला सोडून द्यायचं आहे. जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला वेगवेगळ्या नमुन्याची नोंद करायची आहे. हलक्या जमिनीचा वेगळा नमुना, भारी जमिनीचा वेगळा नमुना, अशा पद्धतीने उंच सकलपणा असेल, कुठं खोलगट असेल, कुठं उथळ जमीन असेल तर त्या ठिकाणचा वेगळा नमुना आपल्याला घ्यायचा आहे. आणि अशा पाच ते सहा गोष्टीचं आपण पालन केल्यानंतर आपल्याला पाच फूट अंतर बांधाच्या बाजूने सोडल्यानंतर त्या ठिकाणी एका एकरमधून आपल्याला आठ ते दहा ठिकाणचा मातीचा नमुना सिलेक्ट करायचा आहे. पूर्ण शेताच्या बाजूने झेड आकारामध्ये आपल्याला झेड आकारामध्ये आपल्याला त्या मातीच्या नमुन्याची जागा सिलेक्ट करायची आहे आणि एक एकरमधून आपण झेड टाईपमध्ये नागमोडी आकाराच्या ठिकाणी आपल्याला त्या मातीचा नमुन्याचा खड्डा आपल्याला करायचा आहे. तर तो खड्डा आपण कशा पद्धतीने करणार आहोत ते आपण पाहणार आहोत. ठिकाण सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला वरचा दहा ते पंधरा सेंटीमीटरचा थर अगोदर काढून टाकायचा आहे, ज्यामध्ये सेंद्रिय पदार्थाचा प्रकार जास्त असल्यामुळे आपल्याला पंधरा सेंटीमीटरची माती काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला व्ही आकाराचा खड्डा करायचा आहे. व्ही आकाराच्या खड्ड्यामध्ये जी बाजूची माती आहे ती माती आपल्याला अशा पद्धतीने तळसून घ्यायची आहे. ही तळसून घेतलेली माती जी आहे खुरप्याच्या साह्याने किंवा आपल्याला लाकडी फळीच्या साह्याने ही आपल्याला माती तळसून घ्यायची आहे आणि खालची जी माती जमा झालेली आहे ती आपल्याला एका बादलीमध्ये जमा करायची. जो असा खड्डा केलेला आहे तो आपल्याला तीस सेंटीमीटर ते पंचेचाळीस सेंटीमीटर म्हणजे एक फुटापासून ते दीड फुटापर्यंत खड्डा खोल घ्यायचा आहे आणि त्या माती जमा केल्यानंतर ती आपल्याला एका ठिकाणी एका एकरमध्ये आपल्याला आठ ते दहा ठिकाणची अशा पद्धतीने खड्डे करून तिथली माती जमा करायची आहे. साधारणतः आठ ते दहा किलो माती आपल्याकडे जमा होईल. अशा पद्धतीने जमा झालेली जी माती आहे आठ ते दहा किलो माती आपल्याला एका पोत्यावर टाकायची आहे. त्याला व्यवस्थित अशा पद्धतीने माती मिक्स करून आपल्याला ते त्याच्या भाकरीचा आकार गोलाकार आकार करायचा आहे. गोलाकार आकार केल्यानंतर त्याचे चार भाग पाडायचे आहेत. चार भाग पाडल्यानंतर जे समोरासमोरचे दोन भाग आहेत ते काढून टाकायचे आहेत आणि समोरासमोरचे दोन भाग आपल्याला घ्यायचे आहेत.
यानंतर उर्वरित जी माती आहे ती आठ किलोची चार किलो माती आपल्याकडे होईल. त्याला परत अशा पद्धतीने माती मिक्स करायची आहे. मिक्स केल्यानंतर परत एकदा त्याचे गोलाकार करून परत एकदा चार भाग करायचे आहेत. अशा पद्धतीने जोपर्यंत आपली माती आठ किलोची चार किलो, चार किलोची दोन किलो आणि दोन किलोची एक किलो माती जेव्हा होईल तेव्हा ती एक किलो माती आपल्याला बादलीमध्ये जमा करून आपल्याला ते ही जी आपली कापडी पिशवी आहे त्या कापडी पिशवीमध्ये ही माती जमा करायची आहे. एक किलो मातीचा नमुना हे आपल्याला प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यासाठी तयार झाला आहे. त्यानंतर या बॅगमध्ये आपल्याकडे जी माहिती माती माहिती आहे ती माहिती आपल्याला अशा पद्धतीने त्याच्यामध्ये लिहायची आहे, ज्यामध्ये नमुना क्रमांक, नमुना घेतल्याची तारीख, शेतकऱ्याचा संपूर्ण पत्ता ही पूर्ण माहिती आपल्याला एका कागदावर लिहून आपल्याला तो कागद काप कापडी पिशवीमध्ये टाकून तो मातीचा नमुना आपल्याला प्रयोगशाळेमध्ये पाठवायचा आहे आणि प्रयोगशाळेमध्ये पाठवल्यानंतर त्याची तपासणी आपल्याला करून मिळणार आहे. धन्यवाद.